नमस्कार मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे लाडक्या बहिणीसाठी एप्रिलच्या हप्त्याबाबत एक खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे आता एप्रिलचा हप्ता किती तारखेला येणार आहे आणि किती रुपये येणार आहे म्हणजेच एकवीसशे रुपये येणार आहे की पंधराशे रुपये येणार आहे याच्याबद्दल सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि ती अपडेट काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत सोबतच ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सरकारने काय घोषणा केलेली आहे हे सुद्धा आपण मध्ये पुढे पाहणारच आहोत त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचंय आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहिणी सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात तसेच या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या जवळच्या माणसांना म्हणजेच आपल्या आईला आपल्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर नक्की करा आता एप्रिलच्या हप्त्याबाबत एक खुश खबर तर आलेलीच आहे परंतु आता गॅसच्या हप्त्याबाबत सुद्धा एक खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे कारण आता महिलांना गॅसच्या हप्त्याचे सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे म्हणजेच गॅसच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा करण्यात येणार आहेत आणि एप्रिलचा हप्ता सुद्धा लवकरच वाटप सुरू होणार आहे असं स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे परंतु आता एप्रिलचा हप्ता किती रुपये येणार आहे म्हणजेच पंधराशे रुपये येणार आहे की एकवीसशे रुपये येणार आहे कारण बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न होता की एकवीसशे रुपये येणार होता म्हणजेच सरकारनं इलेक्शनच्या अगोदर लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं होतं की आम्ही जर निवडून आलो तर तुम्हाला पंधराशेचा लाभ हा एकवीसशे रुपये करू म्हणजे तुमच्या हप्त्यामध्ये सहाशे रुपये वाढ करू परंतु आता सरकार येऊन सहा महिने होत आले तरी पण अजून पंधराशेच रुपये देतात आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत असा बऱ्याच महिलांनी प्रश्न विचारला होता तर आता याच्याबाबत उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती सध्या बिकट आहे त्याच्यामुळे आम्ही फक्त महिलांना पंधराशेच रुपये देत आहोत परंतु जसजशी राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल आम्ही सगळ्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ त्याच्यामुळे आता तरी तुम्हाला पंधराशेच रुपये मिळणार आहेत आणि नंतर नक्कीच तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात आणि आता एप्रिलचा हप्ता किती तारखेला येणार आहे हे सुद्धा पाहूयात आणि जर तुम्हाला मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे तीन हजार रुपये मिळालेले नसतील म्हणजेच मागच्या महिन्यामध्ये जे तीन हजार रुपये मिळाले होते कारण ते बऱ्याच महिलांना आले ना नाहीत कारण बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्या सरकारच्या नियमांमध्ये आणि अटींमध्ये बसत नाही तसंच त्यांचं जे डेबिट स्टेटस जे आहे ते डिएक्टिव्हेट झालेलं आहे म्हणजेच त्यांचं ऍक्टिव्ह म्हणजेच त्यांचं डीबीटी स्टेटस ऍक्टिव्ह नसल्यामुळे त्यांना मार्च महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत आणि आता जर तुम्ही सरकारच्या अटींमध्ये बसत नसाल तर तुम्हाला लाडके बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता येणार नाहीत त्यामुळे तुम्ही सरकारच्या सगळ्या अटींमध्ये बसायला पाहिजे तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरवलं जाईल आणि तुम्हाला दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील अन्यथा तुम्हाला लाडकी बहिणी योजनेचे पैसे मिळणार नाहीत आणि ज्या लाडक्या बहिणींना मागचे दोन हप्ते आले नाहीत म्हणजेच तीन हजार रुपये जमा झाले नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे आता ती बातमी काय आहे हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत परंतु आता सरकारने एक एप्रिल पासून लाडकी बहीण योजनेसाठी काही नियम लावलेले आहेत म्हणजेच ला जे पहिले नियम होते त्याच्यामध्ये आता नवीन नियम लावलेले आहेत ते सर्वात अगोदर आपण पाहूया कारण जर या तुम्ही सरकारच्या नियमांमध्ये बसत असाल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता मिळणार आहे आणि इथून पुढचे सगळे हप्ते मिळणार आहेत तर सगळ्यात पहिला नियम असा आहे की जी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेते तर तीच महिला जर सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल किंवा श्रावण बाळ योजना असेल या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल तर त्या महिलेला लाडकी बहिणी योजनेचा लाभ मिळणार नाही त्या महिलेला लाडके बहिणी योजनेतून अपात्र ठरवले जाणार आहे आणि त्यांचा फॉर्म जो आहे तो या योजनेतून वगळला जाणार आहे त्याच्यानंतर दुसरे सगळ्यात महत्त्वाचे अपडेट म्हणजे तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असायला हवं आणि जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी लिंक नसेल तरी देखील तुम्हाला लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक आहे की नाही हे करून घ्या आणि जर नसेल तर ते लवकरात लवकर लिंक करून घ्या कारण तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक नसेल तरी देखील तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळायला प्रॉब्लेम होईल त्याच्यामुळे तुम्ही हे काम सगळ्यात प्रथम करून घ्यायचंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तुम्हाला दरवर्षी जून महिन्यामध्ये बँकेत जाऊन तुमचं केवायसी अपडेट करून घ्यावं लागणार आहे म्हणजेच तुम्हाला तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड मोबाईल नंबर हे बँक अकाउंट लिंक करून घ्यावं लागणार आहे तो म्हणजे अपडेट करून घ्यावं लागणार आहे तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत राहतील त्याच्यानंतर तिसरा सगळ्यात मोठा नियम असा आहे की जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल आणि तुमचे वार्षिक उत्पन्न किंवा तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता यायला प्रॉब्लेम होणार आहे कारण सरकारने तसा नियमच ठेवलेला आहे की ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असेल त्या कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही त्यांना या योजनेतून अपात्र ठरवलं जाणार आहे त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या, लव या वर्षाचा उत्पन्नाचा जो दाखला आहे तो अडीच लाखांपेक्षा कमी असलेला दाखला काढून ठेवायचा आहे हे खूप गरजेचं आहे त्याच्यानंतर चौथा नियम असा आहे की ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहे त्या महिलांना देखील लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे म्हणजेच जर तुमच्या घरी फोर व्हीलर असेल तरी देखील तुम्हाला एप्रिलचा हप्ता यायला प्रॉब्लेम होणार आहे परंतु जर तुमच्या घरी पिवळ्या नंबर प्लेटची गाडी असेल किंवा ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला पैसे हे मिळणार आहेत परंतु जर तुमच्या घरी पांढऱ्या नंबर प्लेटची गाडी असेल तर मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत आणि जर तुमच्या घरी पिवळ्या नंबर प्लेटची गाडी आणि ट्रॅक्टर असेल तर हे पैसे तुम्हाला मिळणारच आहेत आणि तुम्हाला या सरकारच्या चार नियमांचं चा पालन हे करावंच लागणार आहे तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळणार आहेत अन्यथा तुम्हाला या योजनेतून वगळलं जाईल आणि सगळ्या लाडक्या बहिणींना आता गॅसच्या पैशाचे देखील वाटप सुरू होणार आहे म्हणजेच आठशे तीस रुपये तुमच्या लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहिणी योजनेचे किती रुपये जमा झाले म्हणजेच नऊ हप्ते तुमच्या अकाउंटवर जमा झाले आहेत की नाही हे कमेंट करून कारण बहिणी आहेत की त्यांना मिळालेले आणि आता रामनवमी निमित्त काय गिफ्ट देणार आहे हे लक्षपूर्वक ऐका कारण तुम्ही सगळ्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकत नाही त्यामुळे तुम्हाला गिफ्ट जे आहे ते मिळत नाहीत आणि तुम्ही गिफ्ट पासून वंचित राहता तर मित्रांनो आता पहिलं म्हणजे साडी वाटप तर महिलांना होणारच आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता अन्नपूर्णा योजनेचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये महिलांना तीन गॅस सिलेंडर मिळालेले आहेत पाणी म्हणजेच चोवीसशे नव्वद रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा महिलांना चोवीसशे नव्वद रुपये मिळणार आहेत परंतु आता हे पैसे मिळण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे आणि तीन गॅस सिलेंडर कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहेत ही संपूर्ण गोष्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे तर सर्वात प्रथम तुम्हाला गॅस सिलेंडर मिळण्यासाठी तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असायला पाहिजे सोबतच तुम्हाला उज्ज्वला गॅसचे कनेक्शन तुमच्या घरी असायला पाहिजे म्हणजेच उज्ज्वला गॅसचे कनेक्शन जर तुमच्याकडे असेल म्हणजे थोडक्यात काय तर तुम्हाला फ्रीमध्ये गॅस मिळालेला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे तर मित्रांनो प्रत्येक महिन्यामध्ये मा जर तुम्ही गॅस सिलेंडर भरत असाल तर ते जे आहे ते तुम्ही बुकिंग करून भरायचं आहे म्हणजे प्रत्येक गॅस मागे तुम्हाला आठशे तीस रुपये दर महिन्याला मिळणार आहेत असे टोटल तीन महिन्याचे चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत आणि काही महिन्यांच्या खात्यावर आता ही सबसिडी जमा सुद्धा झालेली आहे त्यामुळे तुमचं उज्वला गॅसचं कनेक्शन आहे की नाही ते चेक करा आणि लवकरात लवकर लवकरात लवकर गॅस बुकिंग करून या सबसिडीचा लाभ घ्या आणि आता दुसरं महत्वाचं गिफ्ट म्हणजे आतापर्यंत भरपूर सगळ्या लाडक्या बहिणींना गिफ्ट विषयी माहितीच नाही कारण हे गिफ्ट आतापर्यंत कोणीही सांगितलं नाही आणि हे गिफ्ट हो। आता आपण आपल्या युट्यूब चॅनल वर सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगत आहोत तर आता लाडक्या बहिणींना तीस नवीन प्रकारची भांड्याचा संच जो आहे तो बहिणींना मिळणार आहे आणि आता कोणत्या लाडक्या बहिणींना हा भांड्याचा संच मिळणार आहे हे तुम्ही जाणून घ्या आणि ही तीस प्रकारची भांडी जी आहे ती तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे ती तुम्हाला तर तुम्हाला तुमच्या जवळच्या नागरी सुविधा केंद्रामध्ये जाऊन चौकशी करावी लागणार आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला त्यांना सांगावं लागणार आहे की या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्याच्या नंतर लवकरात लवकर ह्या जो भांड्याचा संच आहे तो तुमच्यापर्यंत मिळणार आहे आणि ही जी भांडी आहे ती घरगुती उपाय योजनेसाठी खूप महत्वाची ठरणार आहे तर तुम्ही या योजनेचा देखील लवकरात लवकर लाभ घ्या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब नक्की करा जय हिंद जय महाराष्ट्र